भगवान विष्णूचे बारा अवतार. मत्स्य अवतार: भगवान विष्णूंनी मासा रूप धारण करून मनु महाराजाला प्रलयातून वाचवले आणि वेदांचे रक्षण केले. कूर्म अवतार: समुद्रमंथनावेळी मंदराचल पर्वत बुडू नये म्हणून विष्णूंनी कासव रूप घेऊन पर्वत आपल्या पाठीवर धरला. वराह अवतार: हिरण्याक्ष नावाच्या दैत्याने पृथ्वी पाताळात नेली तेव्हा विष्णूंनी वराह रूप घेऊन पृथ्वीचे उद्धार केले. नरसिंह अवतार: हिरण्यकश्यप आपल्या भक्त प्रल्हादाला मारायला निघाला तेव्हा विष्णूंनी नरसिंह रूप धारण करून त्याचा वध केला. वामन अवतार: बली नावाच्या दैत्यराजाकडे संपूर्ण त्रैलोक्य आले होते. विष्णूंनी वामन रूप घेऊन तीन पावलात जग मोजले व देवांना त्यांचे राज्य परत मिळवून दिले. परशुराम अवतार: क्षत्रियांचे अत्याचार वाढल्यामुळे विष्णूंनी परशुराम रूप घेऊन एकवीस वेळा क्षत्रियांना पराभूत केले व धर्माची स्थापना केली. राम अवतार: रामचंद्रांनी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली आणि अयोध्येत रामराज्य स्थापित केले. कृष्ण अवतार: कृष्णाने कंसाचा वध केला, गोवर्धन पर्वत उचलून गोकुळवासीयांचे रक्षण केले आणि अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला. बुद्ध अवतार: विष्णूंनी बुद्ध रूप घेऊन लोकांना अहिंसा, दया व करुणेचा मार्ग दाखवला. कल्की अवतार: कलियुगाच्या शेवटी विष्णू घोड्यावर आरूढ होऊन तलवार घेतील आणि अधर्माचा नाश करतील. हंस अवतार: हंस रूपात प्रकट होऊन ब्रह्मदेवाला व काही ऋषींना आत्मविद्येचे ज्ञान दिले. यज्ञ अवतार: देवतांचे पालनपोषण करण्यासाठी विष्णूंनी यज्ञपुरुष रूप घेतले.